अहिल्यादेवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्यादेवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्यादेवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्यादेवींनी काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी. श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम. ज्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावरती लोकाभिमुख राजा बनू शकतो. हे तत्व अखंड जगाला ज्या माऊलीनं दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. आणि या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मे महिन्यामध्ये दोन वेळा सहा मेला महाराष्ट्राचं अख्खं मंत्रिमंडळ घेऊन चौंडीच्या पावनभूमीमध्ये आलेले आणि आता पुन्हा अभिवादन करण्यासाठी अहिल्यादेवींचे खरे भक्त आहेत, जे नुसतं भाषणापुरतं मर्यादित नाही तर ते कृतीतून ज्यांनी सिद्ध केलाय ते या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, या महाराष्ट्रातील गोर गरीब, पीडित, प्रतारित, अपमानित, वंचित, उपेक्षित शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, बहुजनांचे हृदय सम्राट माननीय देवाभाऊ इथं आलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करावं. अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे साहेब, जे इथं मुख्यमंत्री असतानाही आले होते, आता पुन्हा तिसऱ्यांदा ते आपल्या चौंडीमध्ये आलेले आहेत, त्यांचंही जोरदार आपण स्वागत करावं. मी डेव्हलप केली ते आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे साहेब, चौंडी गावचे सुपुत्र आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे सर, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्यांच्याकडे ओबीसी खात्याची जबाबदारी आहे, तीनशे सेहेचाळीस जातींची काळजी घेण्याची जबाबदारी दिलेली आहे, ते माननीय अतुल सावे साहेब, मंत्री माननीय दत्ता भरणे सर्वांचा विशेष उल्लेख केला पाहिजे. माननीय चौधरी साहेब, देवाभाऊनी ज्यांच्यावरती जबाबदारी दिली होती पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीची, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
देवाभाऊ आज काय बोलावं सुचत नाही, कारण जयंतीला आम्ही दरवर्षी येतो. मी दहावीला असल्यापासून जयंतीला येतोय, पण अहिल्यादेवी भाषणात सांगणारे आणि अहिल्यादेवींचं नाव भाषणात घेणारे महाराष्ट्रात अनेक राज्यकर्ते आहेत, परंतु कृती शून्य. आम्ही एक आंदोलन करायचो, सरकारनं अहिल्यादेवींची जयंती साजरी करावी. चार ओळीचा शासन निर्णय सरकारनं काढणं अपेक्षित होतं, परंतु हे सगळे लोक सिनियर लोक आहेत, तरुण पोर आहेत, रोज आंदोलन. मागणी काय? सरकारनं अहिल्यादेवींची जयंती साजरी करावी. सरकार चार ओळीचं पत्र काढायला तयार नव्हतं. देवाभाऊ आपण मुख्यमंत्री झाला आणि चार ओळीचा शासन निर्णय आला आणि मग महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण झालं. अहिल्यादेवी म्हणल्या होत्या की राजकर्ती जमात बना. राजकर्ती जमात कशासाठी? देवाभाऊनी चार ओळीचं पत्र मुंबईमधनं काढलं आणि ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आणि सरपंच पळायला लागला, पंचायत समितीचा बीडीओ पळायला लागला, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, जिल्हा परिषद सीओ म्हणायला लागले, अरे जावा दुकानात अहिल्यादेवीचा फोटो मिळतो का बघा, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब. आणि सगळ्या कार्यालयामध्ये धावाधाव उडाली की अरे अहिल्यादेवीचा फोटो कुठं आहे बघा. अरे त्यांनी कधी अहिल्यादेवी बघितली नव्हती, त्यांना अहिल्यादेवी फोटो आणि सावित्रीबाई फोटोतला फरक कळना, त्यांना राणीची लक्ष्मीबाई घोड्यावर बसलेली कळना, कारण त्यांनी कधी बघितलं नाही. इतका मोठा अन्याय, इतका मोठा अन्याय या देशामध्ये देशा बाबतीमध्ये घडला असेल तर ते फक्त आणि फक्त होळकर घराणा आहे. आणि भाऊ तुम्ही न्याय दिला आणि आज आमच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषणा केली होती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला औरंगाबाद तेव्हाच्या हमखास मैदानावरती की मी इथून पुढे औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही, संभाजीनगर म्हणणार. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार आठ, दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस ला देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बदल झाला. किती वर्ष गेली मोजा तुम्ही, मी त्यात वेळ घालवत नाही. पण या सगळ्या अहिल्या भक्तांनी देवाभाऊंच्याकडे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुणा इथं नको आहेत, आम्हाला अहिल्या नगर हवाय. आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला, एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. चौकात जाऊन झेंडा लावा की तुम्हाला लावू देतेत का बघा. चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लावू देतेत का बघा. लावू देत नाहीत. पोलीस वाईंग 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 गाडी येते, चला आत बसा. ते ते लोक म्हणते तिथं अहिल्यादेवीचा पुतळा लावायचा नाही. अरे महाराष्ट्रातला सगळा लोक क्षेत्रफळाला सगळ्यात मोठा जिल्हा, राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं. हे अहिल्या देवींच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे, आपल्या नेतृत्वांचे.
प्रत्येक हिंदूला वाटतं मरेपर्यंत एकदा तरी काशीला जावं, काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं. एक सतराशे सत्तर ला अहिल्या देवीनं त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराला जागा नव्हती, अहिल्या देवीने शेजारची जागा आणि सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्ष गेली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले, परंतु कुणालाही वाटलं नाही काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप. सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो, त्यांना वाटलं सतराशे सत्तर तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार अठराला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर खुला करून दिला. हे काम अहिल्यादेवींचं आहे. म्हणून मी म्हणतोय की अहिल्यादेवींच्या विचारावरती काम करतायत. अहिल्यादेवींनी बाजूची जागा विकत घेतली होती. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी अख्ख्या एक किलोमीटर मधली जागा विकत घेतली आणि अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला. मित्रांनो, हा आमचा अभिमान आहे, आमचा सन्मान आहे. अहिल्यादेवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे. आणि म्हणून आज इथं बोलत असताना, अरे इथले सगळे सरपंच आहेत इथं, तुम्ही आमदारांच्याकडे गेला, अहिल्यादेवींचं एक सभा मंडप करायचा आहे, दहा लाख रुपये द्या. किती हेलपाटे घातले तुम्ही? दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला? मिळाले का? खरं सांगा साहेबांना. अहो एका दमात तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले, एक्क्याऐंशी कोटी रुपये. इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. अहिल्यादेवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडेचारशे मंदिरं, त्याला अहिल्यादेवींच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप, आता पाच हजार कोटी. सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो, धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही. अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज